नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, यंदा 14 नोव्हेंबर 2024 या दिवशी सकाळी 9:43 व समाप्ती 15 नोव्हेंबरला 2024 या दिवशी पहाटे 6:19 पर्यंत वैकुंठ चतुर्दशी आहे. कसे करावे वैकुंठ चतुर्दशीचे व्रत? मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री विष्णू आणि महादेव यांच्या पूजनाचा संकल्प करावा. भगवान श्री विष्णू आणि शिवशंकरांची चौरंगावर स्थापना करावी. हरिहराचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा आणि मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे अर्पण करावीत. मित्रमैत्रिणींनो, धूप, दीप, नैवेद्य दाखवून भगवान श्री विष्णू आणि शिवशंकरांची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. याशिवाय रुद्र, शिवमहिम्न स्तोत्र, शिवस्तुती यांचे पठण किंवा श्रवण करावे. यथाशक्ती ओम नमः शिवाय आणि श्री विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. काही मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या आदल्या रात्री श्री विष्णू तर दुसऱ्या दिवशी सकाळी महादेव शिवशंकरांचे पूजन केले जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहरांचा कृतज्ञता सोहळा. आषाढी एकादशीला भगवान श्री विष्णू झोपतात ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असे म्हटले जाते. भगवान विष्णूंच्या अनुपस्थित त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शिवशंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणजे भगवान श्री विष्णू महादेवाला फुले, फळे आणि बेल वाहतात, तर महादेव विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोंची उपासना करावी. हा वैकुंठ चतुर्दशीचा यामागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा भगवान विष्णूंची सहस्त्रनावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शिवशंकरांना बेल आणि भगवान विष्णूंना तुळस आपण वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशा प्रकारे पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी कशी करावी पूजा? मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. स्नान केल्यावर शक्य झाल्यास भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांच्यासमोर संकल्प करावा. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. भगवान विष्णूंना बेलपत्र आणि कमळाचं फूल अर्पण करावं. वैकुंठ चतुर्दशी हा असा एकच दिवस आहे ज्या दिवशी शिवशंकरांना तुळशीचं पान अर्पण केलं जाऊ शकतं. यानंतर रीतसर भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकरांची पूजा करावी.
महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामांचं पठण करावं. वैकुंठ चतुर्दशी 2024. मित्रमैत्रिणींनो, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकर भगवान विष्णूंकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची भेट होते. या दिवशी रात्री शिवशंकरांची 1008 नावे घेऊन आणि भगवान विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येते. या दिवशी भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांची पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर म्हणजे श्रीहरी आणि महादेवांची पूजा करण्याची परंपरा आहे. जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. आयुष्याच्या शेवटी त्याला भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठामध्ये स्थान मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा सामान्य स्त्री पुरुषांसाठी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्याचे सर्वोत्तम साधन आहे. वैकुंठ चतुर्दशी कधी आहे? वैकुंठ चतुर्दशीचा शुभ काळ, शुभ योग आणि महत्व काय आहे? वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंना कोणते शस्त्र प्राप्त झाले? वैकुंठ चतुर्दशीला स्वर्गाचे दार का उघडते? याविषयी जाणून घेऊया अधिक माहिती. चला तर मग मित्रमैत्रिणींनो, कार्तिक एकादशीच्या दिवशी निद्रेतून जागे झालेल्या भगवान विष्णू यांच्याकडे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी ब्रह्मांडाच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सोपवली होती अशी मान्यता आहे. त्यामुळे या शुभ दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकरांच्या पूजेला खूप महत्त्व आहे.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.